कोगनोळी ग्रामपंचायत कार्यालयात संत गाडगेबाबा महाराज यांना अभिवादन. कोगनोळी, तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन परीट यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं, तर समाज प्रबोधक भिकाजी कांबळे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. यावेळी बोलताना भिकाजी कांबळे म्हणाले की भारत देशामध्ये खऱ्या अर्थानं स्वच्छतेचं महत्व संत गाडगेबाबा महाराज यांनी पटवून दिलं असून ते विज्ञानवादी होते, तर कर्मकांडाला त्यांचा तीव्र विरोध होता. म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील संत गाडगेबाबा महाराज यांचं प्रवचन ऐकण्यासाठी वेळ काढून येत असत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर पुढे 14 दिवसानंतर त्या महापरिनिर्वाण दिनाचा दसका घेऊन संत गाडगेबाबा महाराज यांनी 20 डिसेंबर 1956 रोजी आपला प्राण सोडला. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगेबाबा महाराज यांचे संबंध दिसून येत होते, असं मनोगत समाज प्रबोधक भिकाजी कांबळे यांनी केलं. याप्रसंगी प्रवीण भोसले चौगुले, रमेश पाटील, उज्ज्वल शेवाळे, शिवलिंग दिवटे, शर्मिला हळीज्वाळे, दीपक चिंचणी यांसह अनेक नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी निपाणीहून सता.